या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882. पद कोणत्याही माणसाचे महत्त्व पद मिळाल्यामुळे कधीच वाढत नाही. तो किती कार्यक्षम कर्तृत्व, नेतृत्व दाखवतो यावरच त्याचे खरे व्यक्तिमत्व समजते. कर्तृत्वच नसेल आणि पद मिळाल्यामुळे अहमपणा, स्वार्थपणा, लबाडी व गर्व चढला असेल तर कालांतराने निश्चित त्याचा गर्व खाली येतो. पदामुळे तात्पुरते महत्त्व वाढते, पण चांगल्या कर्तृत्वामुळे आयुष्यभर महत्त्व राहते. पदामुळे आपल्यावर असलेली जबाबदारी व्यवस्थित वेळ देऊन पार पाडली पाहिजे. चांगली माणसं बरोबर घेऊन त्या क्षेत्रात यश मिळवलं पाहिजे. ज्यांनी तुमच्यासाठी त्याग केला आहे त्यांची जाणीव कायमच ठेवली पाहिजे. पद कधीतरी जाणारच असते, पण पद गेल्यावरही आपली किंमत कायम राहिली पाहिजे असे माणसांशी वागले पाहिजे. नाहीतर हाच समाज तुमची कार्यक्षमता, कर्तृत्व, वागणं, प्रामाणिकता व बोलणं पाहत असतो, ऐकत असतो आणि सहनही करत असतो. मात्र लबाडीसह स्वार्थीपणा वाढला तर योग्य वेळ आल्यावर असा धडा शिकवतो की तिथं तुमची किंमत रसातळाला जाऊन शून्य होते. म्हणूनच आपल्या माणसांशी, समाजाशी व विश्वासू मित्रांशी नीट वागा, नीट बोला व आपले कर्तृत्व निस्वार्थी व चांगले आहे हे काम करून सिद्ध करा, तरच लोक तुमच्या सोबत राहतील. संघटना व संघटित कार्यकर्ते यांना समर्पित. रस्ता चुकणं चुकीचं नसतं, मात्र रस्ता चुकत आहे हे समजून पण त्याच रस्त्याने चालत राहणं नक्कीच चुकीचं असतं. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.